shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सव्वीस डिसेंबर आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताची सांगता करायची आहेत, म्हणजेच उद्यापन करायचं आहे. जरी आज एकादशी असली तरी सुद्धा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन हे अवश्य करायचं आहे. असे कुठेही सांगितलेलं नाही की तुम्ही एकादशीच्या दिवशी या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे करू शकत नाही. यामुळे या दिवशी तुम्ही उद्यापन हे अवश्य करायचं आहे. जर व्रत करणाऱ्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी या गुरुवारी उद्यापन करू नका. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही हे उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच घरामध्ये जर सुतक असेल तरीही सुद्धा तुम्हाला उद्यापन आजच्या दिवशी करायचं नाही, ते देखील तुम्हाला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेची पूजा जी आहे तर ती केलेली आहे. आणि या गुरुवारी देखील आपल्याला त्याच पद्धतीने पूजा जी आहे तर ती करायची आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे. यामुळे या गुरुवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्याला दिवशी व्रतासोबतच लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. या दिवशी हे उपाय केल्याने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि जीवनातील सर्व संकट अडथळे दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार तसेच सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर त्याच वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी या वेळेमध्ये येत असते आणि जर आपण असा दिवा आपल्या देवघरामध्ये लावला तर लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते आणि म्हणून दिवा प्रज्वलित करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवा घरात लावल्याने घरातील नकारात्मक शक्ती ही दूर होते, त्याचबरोबर घरातील वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येते. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी असेल, तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्ज असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, घरात पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे, परंतु घरातून पैसा हा बाहेर जाण्याचे मार्ग जास्त असतील, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, यामुळे सतत पैशांच्या अडचणी आपल्याला येत असेल तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तसेच हा दिवा घरात लावल्याने घरातील वाद, विवाद, क्लेश, भांडणे, पितृदोष, वास्तुदोष यासारखे दोष देखील दूर होतील. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावलेला आहे तर त्याच दिव्यामध्ये करायचा आहे. त्याच दिव्याखाली आपल्याला ही जी एक वस्तू मी सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, दिवा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक असतं, यामुळे दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे नसेल तर जे तूप तुमच्या घरामध्ये आहे ते तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून या तुपाचं पावित्र्य हे राखलं जाईल. आणि जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुम्हाला हळद टाकण्याची गरज नाही. आता बऱ्याच ताईंच्या अशा सुद्धा कमेंट्स येतात की ताई तूप आमच्या घरामध्ये खायला सुद्धा नाही तर आम्ही दिव्यात कुठून टाकणार. तर तुम्ही तेल घातलं दिव्यामध्ये तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. शेवटी भक्तिभाव हा जास्त महत्त्वाचा असतो, यामुळे तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे.
स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या अवश्य द्यायच्या आहेत. याशिवाय स्वस्तिकचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि हे स्वस्तिक आपण प्लेटमध्ये काढल्यानंतरनं या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. म्हणून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला सप्तधान्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. अगदी थोडं थोडं धान्य जे आहे तर ते तुम्हाला सात प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, जे पण तुमच्याकडे सप्तधान्य असेल तर ते थोडं थोडं तुम्हाला घ्यायचं आहे, एकत्रित मिक्स करायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला त्या दिव्याला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंग टाकायच्या आहेत. या लवंग टाकताना सर्वप्रथम तुम्हाला कुंकवामध्ये थोड्याशा लाल करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला या दोन लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. जी आपली महालक्ष्मी व्रताची पुस्तिका आहेत तर त्यामध्ये शेवटच्या पानावरती महालक्ष्मी अष्टकम दिलेला आहे. अगदी तुम्हाला तीन वेळा म्हणायला तीन ते चार मिनिटं लागतील. तर तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळा srisukt चं पठण करायचं आहे आणि यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. घरातील जी काही गरिबी, दरिद्री, आर्थिक अडचणी, कर्जमुक्ती असेल तर ती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सात वेळा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि जर असा दिवा आपल्या घरामध्ये असेल तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. धान्यांना सुद्धा साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण विशेष तिथीवरती हा उपाय करतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते. आता हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकतात. दिव्यामध्ये असणाऱ्या दोन लवंगा तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. दिव्याखाली असणारं सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे किंवा गाईला खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. एकादशी आहेत, हे उपाय जर तुम्ही केला तर या उपायाचा तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.